मुलं संध्याकाळी शाळेतून आली की त्यांना भूक लागते आणि तो जो गॅप असतो मधला जेवण आणि संध्याकाळचा, त्यावेळेला आपल्याला त्यांना एक लाईट द्यायची इच्छा असते. तर त्यावेळेला हा एक उत्तम पर्याय जो पौष्टिक तर आहे आणि तात्पुरता का होईना पोटभर त्यांचं स्नॅक्स होऊ शकतं, हा एक चांगला ऑप्शन. तर आज आपण अशी एक रेसिपी बनवूया जी विंटरसाठी थंडीमध्येही खूप उपयोगी आहे. तर कशी बनवायची ही रेसिपी ती आपण सुरुवात करूया. आता इथे मी 2 जुडी मुळी आणलेली, मुळ्याची भाजी, त्यामध्ये मी पालेभाजी म्हणून त्याचा वापर तर केला, तर काही मुळं उरलेली होती. तर अशी जर तुमच्याकडे उरत असतील तर ह्याचा तुम्ही चांगल्या प्रकारे पराठ्यामध्ये वापर करू शकतात. तर ह्याचं मी ह्यामध्ये 5 ते 6 मुळे घेतलेले आहेत, त्याची दोन्ही बाजूची देठं कापून घेतलेली आहेत. आता विटॅमिन सी नी भरपूर हे मुळे असतात, तर ते औषधी तर आहेत, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या जेवणामध्ये स्पेशली थंडीच्या सीझनमध्ये मुळा हा खाल्लाच पाहिजे आणि सर्वत्र तुम्हाला इझिली अवेलेबल ही भाजी असते. तर ही आता मी बारीक किसणीमध्ये किसलेली आहे. तुम्ही जर जाड किसणीने किसाल तर ते तर पटकन, पण होणार काय की पराठा करताना ते फाटले जातील आणि शिजतही नाही व्यवस्थित. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही बारीक किसणीनेच ते किसून घ्या बारीक. त्याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकलेला आहे, छोटा चमचा, आणि त्याला व्यवस्थित मळून घेते. त्यांनी होणार काय की आपल्याला पाणी सुटणार आहे आणि त्या पाण्याचा वापर आपण इथे सध्या तरी पराठ्यामध्ये करायचा नाही आहे. तर असंच आपल्याला 10 मिनिटं साईडला ठेवून द्यायचं आहे. हे 10 मिनिटांनंतर तुम्ही बघाल की ह्याला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. तर आपण एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं आहे. तर मुठीमध्ये घेऊन जितकं शक्य होईल तितकं पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला दुसऱ्या प्लेटमध्ये हे किस आहे तो शिफ्ट करायचा आहे. हा पहा, एकदम पूर्ण कम्प्लिटली आपल्याला ह्याचा रस काढून घ्यायचा नाही आहे, जितकं थोडंफार शक्य असेल तितकं, जेणेकरून का होतं या रसाने आपण पराठे इझिली नाही बनवू शकत. तर अशा पद्धतीने मी वेगळा किस काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा किसलेला आलं टाकलेलं आहे, मूठभर कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरून, त्यामध्ये 1 चमचा ओवा टाकलेला आहे आणि तुमच्याकडे जर जिरं असेल तर तेही टाकू शकतात. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट, तिखटाप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये ठेचा पण घालू शकतात, आलं लसूण आणि मिरचीचा, आणि 1 चमचा मी धणाजिरा पूड टाकलेली आहे याच्यामध्ये. आता यामध्ये मी हिरवी मिरची का नाही टाकली, जर लहान मुलं खात असतील तर ते दाताखाली येतं आणि मग ती लोकं कंटाळा आणि किटकिट करतात तिखट लागलं तर, तर त्यासाठी मी अवॉइड केलेलं आहे आणि लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि जेवढं लागेल त्याप्रमाणे आपण गव्हाचं पीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. ह्यामध्ये ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठही वापर करू शकतात. तर आपण जेवढं आपल्याला मावेल त्या रसामध्येच आपल्याला हे व्यवस्थित मीठ भिजवून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर करायचा नाही आहे. कोरडं वाटलंच तर तुम्ही ते जे ज्यूस आहे आपण पिळतो त्यावेळेला तुम्ही एका पेल्यात काढून ठेवा आणि त्याच रसाचा वापर करू शकता तिथे पीठ मळताना, जेणेकरून तो मुळ्याचा जो रस आहे तो वाया जाणार नाही आणि तुम्हाला व्यवस्थित पिठाचा टेक्स्चर येईल. इथे बघा हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि थोडं चिकट झाल्यामुळे थोडंसं तेलाचा वापर करायचा आहे आणि एक अर्धा एक मिनटं आपल्याला ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. स्वच्छ हात धुवायचे आणि ह्याचे लहान लहान मध्यम आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत. आता मी 5 ते 6 मुळे घेतलेले होते, त्याला मला किमान 2 चमचे मोठे गव्हाचे पीठ लागले आणि त्या प्रमाणामध्ये इथे माझे 5 मीडियम साईज मुळीचे पराठे तयार होणार आहेत. हे उत्तम पर्याय आहे मुलांसाठी. तुम्ही जर वेट लॉसचा विचार करत असाल तर त्यासाठीही हा उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही ह्याचा पुरेपूर उपयोग करू शकता थंडीमध्ये. तर असे मी 5 गोळे बनवून घेते आहे. आता ह्याच्यामध्ये या मुळ्यामध्ये हे बघा ह्याचे छोटे छोटे गोळ्या करून घेतलेले आहेत आणि हे पिठामध्ये गोळवून आपल्याला मीडियम साईजमध्ये हे लाटून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित पातळ जितकं शक्य होईल तितकं पातळ लाटून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला तव्यावर टाकून एक बाजू चांगली भाजून घ्यायची आहे मीडियम फ्लेमवरती आणि थोडंसं तेल टाकायचं आहे आणि एक बाजू व्यवस्थित भाजू द्यायची आहे. आणि ही मीडियम फ्लेमवरतीच करा, हाय फ्लेमवरती करू नका, कारण आपण इथे मुळा जो आहे तो कच्चा घेतलेला आहे, तो शिजला पाहिजे, नाहीतर तो कचवट लागणार. तर दाबून दाबून व्यवस्थित दोन्ही बाजू दोन्ही कडा ज्या आहेत त्या भाजून घ्यायच्या आहेत व्यवस्थित व्यवस्थित भाजून. ह्याला थोडा वेळ लागतो, पण तुम्ही जर हे छान बनवलं तर क्रिस्पी लागतात आणि चव दुप्पट वाढते ह्या प्रोसेसमध्ये. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती छान खरपूस भाजून घ्या. आणि सर्व करताना मी इथे आंबट गोड जो लोणचं असतं ना त्याच्याबरोबर सर्व करू शकतात किंवा दह्याबरोबर सर्व करू शकतात. ही स्पेशली डिश पंजाबमध्ये फेमस आहे. ती लोकं सकाळच्या नाश्त्यामध्ये दह्यासोबत हा ब्रेकफास्ट म्हणून ह्याचा वापर करतात. खूप पौष्टिक आहे, झटपट होणारी आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि घरी सगळ्यांना खाऊ घाला. मी गॅरंटी देते की तुम्ही जी मुलं खात नाहीत किंवा कोणी जे मुळं खायला पण कंटाळा करतात त्याच्या वासामुळे, हे मात्र पराठे 10 मिनिटात नक्कीच संपतील. तर या थंडीमध्ये नक्कीच या पद्धतीने पराठा करून बघा आणि मुलांना खाऊ घाला आणि मला तुमच्या प्रतिक्रिया मात्र सांगायला विसरू नका की कशी झाली आहे रेसिपी ती. आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.